कलाविश्वातील बरेच कलाकार, दिग्दर्शक आणि निर्माते अलीकडच्या काळात सामाजिक प्रश्नांवर व्यक्त होताना नेहमीच दिसतात. राजकीय असो किंवा सामाजिक, सामान्य नागरिकांच्या हितासाठी काही निवडक कलाकार आणि दिग्दर्शक आपला आवाज हा सातत्याने उठवतच असतात. गेल्या काही आठवड्यापासून मुंबईत पावसामुळे आणि अन्य काही तांत्रिक कारणांमुळे लोकल सेवेवर चांगलाच परिणाम झाल्याचे बघायला मिळते. अशातच आज सकाळी देखील काही तांत्रिक कारणामुळे मुंबईची लोकल सेवा खोळंबली होती. त्यानंतर बहुतांश प्रवाशांनी रेल्वे रुळावरून चालत जाऊन पुढचा प्रवास सुरू केला. हा व्हिडिओ अनेक ठिकाणी व्हायरल होत असून याबाबत बॉलिवूडचे प्रसिद्ध दिग्दर्शक vivek agnihotri यांनी देखील संताप व्यक्त केला. काश्मीर फाईल्स या चित्रपटाचे दिग्दर्शक व प्रसिद्ध चित्रपट निर्माते म्हणून ओळखले जाणारे vivek agnihotri यांनी बुधवारी सकाळी लोकल ठप्प झाल्याने मुंबईकरांचे कसे हाल झाले याचा व्हिडिओ शेअर करत आपलं मत व्यक्त केलंय. त्यांनी असं म्हटलंय की मुंबईतील लोकल सेवा ठप्प झाल्याने आज मुंबईकरांना असा रुळावरून पायी प्रवास करावा लागतोय. माझा एक साधा प्रश्न आहे की कोणत्याही सुसंस्कृत देशात प्रवाशांचा असा छळ होऊ शकतो का? vivek agnihotri यांनी यापूर्वी देखील अतिवृष्टीनंतर अनेक रेल्वे गाड्यांचे मार्ग बदलण्यात आले होते, त्याबद्दल देखील त्यांनी नाराजी व्यक्त केली होती.